होईल. हे झाड उद्या तुटून गेलं, तुम्ही संध्याकाळी पंचनामा कसला करणार आहे?
नाही सर, भरपाई लवकर नाही मिळत
द्यायला लावते ना आता. कलेक्टर मॅडम बी इथंच आहे, पालकमंत्री इथं आहे,
त्याच्यामुळे तिची नका काळजी
मॅडम. तिथे
द्यायला लाव.
करू तुम्ही.
माळीवाडामध्ये असाच प्रकार झाला तर एक वर्ष झालं, ती बाईला आतापर्यंत भरपाई मिळाली नाही.
नाही नाही, असे पंचनामे होत नाही. असे पंचनामे बेकायदेशीर आहेत. जे अधिकारी असे पंचनामे एक एक वर्ष उशिरा करतात ना, त्या अर्थी ते मॅनेज करतात. असं होत नाही कधी. पंचनामा ज्या दिवशी नुकसान झालं त्या दिवशी संध्याकाळपर्यंत दोन दिवसात पंचनामा झाला पाहिजे. अन्यथा हे झाडं निघून जातील, तुम्ही हे घरं काढून घ्याल, हे सगळं निघाल्यानंतर पंचनामा करायचा कशाचा?
पंचनामे झाले आहेत, मदत नाही भेटली. हां, पंचनामे झाले आहेत पण मदत नाही भेटली. मदत देतील ना.
हां हा, असं ठीक.
खूप मोठ्या प्रमाणात नुकसान आहे, खास करून उत्तर maharashtra त सध्या नऊ दहा दिवस झाले. काय परिस्थिती राज्याची आणि काय तातडीने कारवाई होणार?
ही सगळी गोष्ट खरी आहे की अतिवृष्टीमुळे, अवकाळी पावसामुळे maharashtra मध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. काल परवा मला माहीत पडलं की नंदुरबारमध्ये सुद्धा अवकाळी पावसामुळे काही घरांची पडझड झालेली आहे. शिवाय ज्या काही फळबागा आहेत त्या फळबागाचंही अत्यंत मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्या संदर्भात पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. दुर्दैवानं यावर्षी अवकाळी पाऊस जास्त दिवस आहे आणि शिवाय मोसमी पाऊससुद्धा बिफोर the date म्हणजे लवकरात लवकर अठ्ठावीस एकोणतीस तारखेला maharashtra त येण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे तोपर्यंत कंटिन्युअसली पाऊस पडून या ठिकाणी वातावरण मध्ये खराब होऊ शकतं. नागरिकांनी या सर्व गोष्टीचा अंदाज जो हवामान विभागाने दिलेला आहे त्याच्या संदर्भामध्ये अलर्ट राहण्याची आवश्यकता आहे. त्या संदर्भात त्यांनी अलर्ट राहावं आणि सरकार जिथे जिथे काय अडचणी येईल त्या शेतकऱ्यांसाठी म्हणा किंवा नागरिकांसाठी ज्यांची घरं गेली त्यांच्यासाठी सरकार त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील.
आता जे काय